नमस्कार, मी सुचेंद्र देशमुख आपल्या सर्वांचं WE ACADEMY स्वागत करतोय. आपण वेगवेगळ्या विषयांमध्ये जवळपास 15 पैकी 13 मार्क पडण्याचे किंवा 20 पैकी 15+ मार्क्स पडण्याचे सायन्समध्ये स्ट्रॅटर्जी जे आहे ते बघितलेले आहेत, पाहिलेले आहेत आणि या स्ट्रॅटर्जी आपल्या पूर्वपरीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कारण मी परत परत सांगतोय की 10 वर्षांच्या प्रश्न PYQचा ॲनालिसिस करून, प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून नेमकं काय वाचायचं आहे, शेवटच्या दिवसामध्ये परीक्षेसाठी काय महत्त्वाचं आहे, याची स्ट्रॅटर्जी काय असायला हवी, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडीची स्ट्रॅटर्जी, चालू घडामोडी कशा पद्धतीने अभ्यासायला हव्यात, येणाऱ्या 2025च्या पूर्व परीक्षेसाठी नेमकं चालू घडामोडीचा अभ्यास कसा करायला हवा किंवा पुढच्या कुठल्याही येणाऱ्या परीक्षेसाठी चालू घडामोडीचं नेमकं कुठला कंटेंट जो आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी करायला हवा, हा सर्व डेटा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इथे मिळणार आहे. लक्षात घ्या, हा व्हिडिओ करंट अफेअरमध्ये ज्यांचे मार्क्स खूप कमी येतात किंवा पर्टिक्युलर नेमकं काय वाचावं, करंटचे प्रश्न सर कुठल्या पार्टमधून भागामधून येतात हे आम्हाला कळत नाही, त्यांच्यासाठी किंवा एक फिअर फॅक्टर असतो करंट अफेअरचा, एक भीती असते, ही घालवण्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, चालू घडामोडी करंट अफेअरमध्ये आपण बघू शकतो की 20 पैकी 15+ प्रश्नांचे अचूक उत्तर मिळवण्याची रणनीती किंवा करंट अफेअरमध्ये जेव्हा 15-18 प्रश्न येतात किंवा आपण बघू शकतो की वेगवेगळ्या विषयाच्या स्टॅटिकच्या अनुषंगाने सुद्धा करंटमध्ये प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे पूर्व परीक्षेमध्ये करंट अफेअरचं महत्त्व जे आहे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जवळपास 15 ते 18 प्रश्न आपण या करंट अफेअरमध्ये गृहीत धरूयात आणि या प्रश्नांची स्ट्रॅटर्जी कशी असायला पाहिजे, नेमकं आपलं एम, आपलं उद्दिष्ट काय असायला पाहिजे लक्षात घ्या. 15 पैकी 13+ प्रश्न करंट अफेअरमध्ये आपले टार्गेट पाहिजेत, तेवढे आपल्याला प्रश्न आपण सॉल्व्ह केलेले असायला हवेत, ॲक्युरेट यायला हवेत. यासोबतच स्टॅटिक आणि डायनामिकमध्ये सुद्धा करंट अफेअर विचारलं जातं, म्हणजेच वेगवेगळ्या विषयांच्या अनुषंगाने सुद्धा करंटमध्ये प्रश्न येत असतात. याचा समतोल आपल्याला राखणं या परीक्षेमध्ये महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राचे करंट अफेअर असेल, भारताचे असेल आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यास आपल्याला ह्या चालू घडामोडीच्या दृष्टीने परीक्षेमध्ये करणं आवश्यक आहे. नेमकं चालू घडामोडी कुठल्या करायच्यात हे सुद्धा आपण बघणार आहोत. याच्यासाठी नेमकं काय वाचायचं आहे, सोर्सेस काय असायला हवेत हे इथे बघून घेऊयात एकदा. PIB, PRS, India year book हे महत्त्वाचे मोठे सोर्सेस आहेत, हे नाही वाचलं तरी तुम्ही चालतं. योजना कुरुक्षेत्राचे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते वाचण्याचा प्रयत्न करा. हिंदू, इंडियन एक्सप्रेस किंवा मराठीमध्ये आपण म्हणू शकतो की लोकसत्ता, ओके, लोकसत्ता हा पेपर वाचण्याचा इथे प्रयत्न करा करंटसाठी. एवढा दिवस वाचला नसेल तर नेमकं आता काय वाचायचं तर लक्षात घ्या, परिक्रमा, ओके, हे मासिक आहे. हे परिक्रमा मासिक सुद्धा तुम्ही मंथली मासिक वाचू शकता. यामधून सुद्धा बऱ्याच वेळेला राज्यसेवेमध्ये करंट अफेअरचे मोस्टली प्रश्न या परिक्रमाच्या मासिकच्या अनुषंगाने सुद्धा आलेले आहेत. नाहीतर अभिनव इयर बुक सुद्धा आहे, हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. यासोबतच अशा पद्धतीचे वेगवेगळे करंट अफेअरचे बुक जे आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, राईट. हे तुम्ही करंट अफेअरसाठी वाचू शकता. पण माझं एक म्हणणं राहील की परिक्रमा मोस्ट ऑफ the student ह्या परिक्रमाचा अभ्यास करंट अफेअरसाठी करत असतात. मंथली परिक्रमा वाचलेल्या ह्या योग्य राहतील. यासोबतच न्यूजपेपर जर वाचत असतील तर योग्य आहे, वाचले नसतील तर शेवटच्या दिवसामध्ये आता परत वाचायला घेऊ नकात. ओके, याच्यानंतर लक्षात घ्या, महाराष्ट्रामधील राज्य माहिती पत्रके काही आहेत. बजेट महत्वाचं आहे इकॉनॉमिकच्या दृष्टीने, इकॉनॉमिक करंटच्या दृष्टीने बजेट महत्वाचं आहे. Economic survey, census, right. Census म्हणजे आपण बघू शकतो की जी लोकसंख्या जनगणना होते, राईट, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. सध्या आपण बघतो की 2011चा जो सेन्सस आहे, ओके, तो 2026 पर्यंत इथे विचारण्यात येणार आहे. म्हणजे 26ला नवीन सेन्सस होईल, त्याची आकडेवारी येईल, त्याच्यानंतर मग पुढच्या सेन्सस विषयी, नवीन सेन्सस विषयी प्रश्न इथे जनगणनेविषयी, लोकसंख्येविषयी येतील. तत्पूर्वी आपल्याला 2011चा सेन्सस करायचा आहे. विजन इन्साइट वाजीराम यासारखे काही क्लासेस आहेत दिल्लीचे, ओके, या अनुषंगाने सुद्धा यांच्या नोट सुद्धा महत्वाच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की असे करंटसाठी आणखीन कुठलं फेमस असं मी तुम्हाला सांगू शकेल असं कुठलं नाव नाही, परंतु परिक्रमा हे मासिक तुम्ही महाराष्ट्रामध्ये वाचू शकता किंवा वेगवेगळे इयर बुक आहेत त्या सुद्धा तुम्ही वाचू शकता. ओके, आणि याचा तुम्ही MPSCच्या मागील PYQचा करंटसाठी इथे अभ्यास करा आणि नेमकं तुम्हाला कळेल की कशा पद्धतीचे करंटचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि कुठल्या टॉपिकवरून आहेत, हे मी तुम्हाला आजच्या ह्या करंटच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे की हे हे टॉपिक करा, याच्या अनुषंगानेच करंटमधून प्रश्न राज्यसेवेला विचारण्यात आलेले आहेत आणि विचारण्यात येतात. दरवर्षी सुद्धा जर तुम्ही राज्यसेवेचा बघितला तर एक ट्रेंड ठरलेला आहे, एक पॅटर्न ठरलेला आहे करंट अफेअरचा आणि त्याच पॅटर्नच्या माध्यमातून प्रश्न विचारले जातात. जर तुम्ही मागील 10 वर्षांचा अभ्यास केला तर तुम्हाला हे कळून येईल की नेमका पॅटर्न कसा आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न करंटमध्ये विचारण्यात येतात. त्या अनुषंगानेच मी आज इथे तुम्हाला वेगवेगळे सब्जेक्ट आणलेले आहेत, राईट. करंटच्या अभ्यासातील मुख्य विभाग कुठले कुठले अभ्यासाचे आहेत आपल्याला लक्षात घ्या. स्कीम अँड पॉलिसीवरती शासनाच्या स्कीम्स आहेत आणि वेगवेगळ्या धोरणे आहेत, याच्यावरती प्रश्न डायरेक्टली विचारले जातात. अर्थव्यवस्था आणि बजेट सर्वे, ओके, याच्यावरती डायरेक्टली 1 ते 2 प्रश्न येतात. सेन्ससवरती सुद्धा 1 ते 2 प्रश्न हमखास असतात.
पर्यावरण व हवामान बदल, ओके, याच्यावरती सुद्धा पर्यावरणाच्या अनुषंगाने सुद्धा करंटमध्ये प्रश्न विचारले जातात. करंट म्हणजे फक्त चालू घडामोडीच विचारला जात नाहीत, तर स्टॅटिक प्लस करंट अफेअर म्हणजे जवळपास 20+ प्रश्न स्टॅटिक प्लस करंट अफेअर मधून आपल्याला डायरेक्टली विचारले जातात. विज्ञान व तंत्रज्ञान, इस्रो, DRDO, IT defence मधून सुद्धा करंट विचारण्यात येतं. आंतरराष्ट्रीय घडामोडी व संघटना आहेत. आता आंतरराष्ट्रीय घडामोडी म्हणजे कुठल्या, एक एक्झाम्पल सांगतो करंट कसं करायचंय. आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये आपण बघू शकतो की कॅनडामध्ये वनवा लागला होता, राईट. मग हा वनवा कुठल्या विंडमुळे लागला होता का लागला होता, याचं कारण काय, तर तिथे एक लोकल विंड आहे कॅनडामधली, तिचं नाव मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा, किंवा अशा वेगवेगळ्या रिजनमधल्या लोकल विंड्स आहेत त्या तिथल्या क्लायमेटिक कंडिशनवरती खूप मोठा प्रभाव पाडतात. मग या लोकल विंड्स कुठल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा प्रश्न येतात. काही करंट्स आहेत, ओके, काही वारे आहेत, जागतिक वारे आहेत महत्वाचे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात करंटमध्ये. यासोबतच जर आपण युद्ध आता बघितलं तर जगामध्ये इस्रायल हमास मोठं युद्ध चालू आहे. मग इस्रायलच्या बाजूला मेडिटेरियन सी आहे, ओके, भूमध्य समुद्र आहे. मग इथे असं विचारलं जाऊ शकतं की भूमध्य समुद्राच्या सराउंडिंग कंट्रीची नावे सांगा, त्याला सराउंड करणाऱ्या कंट्री देश कुठले कुठले आहेत. या अगोदर विचारलं गेलं होतं बघा, रिंग ऑफ फायर म्हणजे जे व्हल्कॅनो होतात त्या रिंग ऑफ फायरच्या बाउंड्रीवरचे देश कुठले कुठले आहेत. कळतं मी काय बोलतो, करंटचा अभ्यास असा करायचा आहे, ओके. भूमध्य समुद्राला सराउंड करणारे देश कुठले कुठले आहेत, ब्लॅक सी, सरगॅसो सी असेल, राईट, यांना सराउंड करणारे देश कुठले कुठले आहेत, राईट. मग भूमध्य समुद्रामध्ये जे सराउंड करणारे आजूबाजूचे देश आहेत तिथं लेमन्स किंवा लेमन सारखे जे पदार्थ आहेत, सिट्रस फ्रूट म्हणून आपण त्याला, सिट्रस फ्रूट जगामध्ये खूप मोठ्या संख्येने घेतले जातात, राईट. मग या भूमध्य समुद्रामधून सगळ्यात महत्वाचं गव्हाची सुद्धा इथे वाहतूक होते. युक्रेन, रशिया युक्रेन वॉर चालू आहे, त्याला गव्हाचं कोठार म्हटलं गेलेलं आहे, ओके. मग ह्या समुद्रामधून ती सुद्धा वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये होते वगैरे वगैरे. हे थोडंसं लिंकेजनी करण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र विशेष उपक्रम हे सुद्धा करा. काही महत्वाच्या गोष्टी आहेत, क्रीडा असतील, पुरस्कारावरती तर प्रश्न विचारले जातातच, दोन तरी प्रश्न पुरस्कारांवरती असतात. व्यक्तिमत्वाविषयी सुद्धा एक प्रश्न कंपल्सरी असतो. महत्वाचे व्यक्तिमत्व आहे जसे की मनमोहन सिंग आहेत, झाकीर हुसेन आहेत, ओके, डॉक्टर मनमोहन सिंग यांची डेथ झालेली आहे, झाकीर हुसेन यांची डेथ झालेली आहे. हे व्यक्तिमत्व करा कारण महत्वाचे आहेत, परीक्षेमध्ये डायरेक्टली प्रश्न विचारले जातात.
पुरस्कार कुठले कुठले आहेत, पद्म पुरस्कार आहे, ज्ञानपीठ पुरस्कार आहेत, असे अनेक 3 ते 4च पुरस्कार आहेत. एकदा तुम्ही PYQ पहा, ओके, तुम्हाला कळून जाईल नेमकं याच्यावरनं प्रश्न विचारले जातात. इथे पुढे आणलेले आहेत मी नेमकं काय काय क्रीडा घडामोडीवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. क्रीडामध्ये लक्षात घ्या, इथे चेस महत्वाचा आहे, कारण जागतिक चेस चॅम्पियन्स इंडियामध्ये आता 2 वेळेस आपण जिंकलेले आहेत, राईट. गुकेश एक आहेत, राईट, आणि दुसरा काय नाव आहे त्यांचं, नुकतंच गेल्या महिन्यामध्येच त्यांनी जागतिक चेस चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. ओके, यांचं मला नाव कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, हे माहिती असायला पाहिजे, राईट. महाराष्ट्राशी रिलेटेड आहेत, त्यांचा सुद्धा इथे विचारलं जाऊ शकतं. भारत सरकारच्या नवीन महत्त्वाच्या योजना कुठल्या आहेत, डिजिटल इंडिया आहे, स्किल इंडिया आहे, PM Awas Yojana आहे, या प्रकारच्या वेगवेगळ्या योजना लक्षात घ्या. ह्या आपल्या सेशनच्या शेवटच्या स्लाइड्समध्ये मी नेमकं तुम्हाला एक 10 ते 12, 20 नसेल किंवा 15 एक न्यूज तुम्हाला आणलेल्या आहे की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या न्यूज आहेत, त्या तुम्ही करायलाच हव्यात. ओके, अशा 15 ते 18 न्यूजचा संच मी तुम्हाला आणलेला आहे. मोस्टली ह्या न्यूजमधून, ह्या विषयामधून प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. महाराष्ट्र सरकारच्या योजना सुद्धा महत्त्वाच्या आहेत. शेतकरी असेल, महिला असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, याविषयी योजना इथे महत्त्वाच्या आहेत. सामाजिक आर्थिक कल्याणकारी उपक्रम सुद्धा इथे महत्त्वाचे आहेत, राईट. याच्यानंतर अर्थव्यवस्था व बजेट हे महत्त्वाचं आहे. युनियन बजेटवरती डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2025च्या नवीन काय कर प्रणाली झालेली आहे, नवीन कुठल्या योजना आणलेल्या आहेत का युनियन बजेटमध्ये. महाराष्ट्राचं बजेट सुद्धा महत्त्वाचं आहे. राज्यातील आर्थिक वाटप कसं झालेलं आहे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. इकॉनॉमिक्स सर्वे भारताचा आणि महाराष्ट्राचा, याच्यामध्ये GDP असेल, इन्फ्लेशन असेल, ओके, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. याच्यानंतर अनएम्प्लॉयमेंट असेल, ॲग्रिकल्चर असेल, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणजेच अर्थव्यवस्था आणि बजेट या सेशनमध्ये प्रश्न इथे विचारण्यात येतात. यासोबतच आपण बघूया की पर्यावरण व हवामान बदलच्या अनुषंगाने COP summits आहेत, वेगवेगळ्या कॉन्फरन्स ऑफ पार्टी जगामध्ये होत असतात, राईट. या COP आल्या कुठून आपल्याला माहिती असायला पाहिजे. UNFCCC, okay, UNCBD, हे वेगवेगळे ॲग्रीमेंट झालेले आहेत. हे ॲग्रीमेंट कुठे झालेले आहेत? 1992 साली झालेल्या अर्थ समिट. ही अर्थ समिट, ओके, कुठे झालेली आहे? ही झालेली आहे ब्राझीलमध्ये, रिओ दी जानेरोमध्ये. पर्यावरणाचा एकंदर विचार करता जगामधील सर्वच देश, मोठ्या संख्येने देश एकत्रित आले होते आणि त्यांनी ओझोन होल त्यांना तिथे नंतर डिटेक्ट झाल्याच्या नंतर त्यांनी असं ठरवलं की पर्यावरण आपल्या सर्व मानवजातीसाठी खूप धोकादायक आहे आणि हे कमी करण्या सॉरी पर्यावरणाला हानिकारक ठरणारे घटक जे CO2 वगैरे आहेत, हे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत, हे मानवजातीसाठी हानिकारक आहेत आणि हे आपल्याला कुठेतरी कमी करायला हवेत. या अनुषंगाने सर्व जागतिक नेत्यांची एक बैठक झाली होती. जागतिक देशांची, जगातल्या असंख्य देशांची, जवळपास 180+ देश याच्यामध्ये प्रेझेंट होते, यांची बैठक झालेली होती रिओ दी जेनेरो, ब्राझील इथे 1992ला अर्थ समिट. इथे वेगवेगळे ॲग्रीमेंट केलेले आहेत. United Nation Conservation on Climate Change, Convention for Climate Change, okay, United Nation Convention for Biodiversity, United Nation Convention for Desertification, हे वेगवेगळे इथं कन्व्हेन्शन झालेले होते. आणि या अनुषंगाने या कन्व्हेन्शनच्या अंडर दरवर्षी इथे कॉन्फरन्स ऑफ पार्टी प्रत्येक वेगवेगळ्या देशामध्ये त्यांच्या सदस्य देशांमध्ये घेण्यात येते आणि या कॉन्फरन्स ऑफ पार्टीमध्ये वेगवेगळे इथे ॲग्रीमेंट्स, वेगवेगळे इथं आपण म्हणू शकतो की ड्राफ्ट तयार करण्यात येतात पर्यावरणाच्या दृष्टीने, बायोडायव्हर्सिटीच्या दृष्टीने, डेझर्टिफिकेशन कमी करण्याच्या दृष्टीने. आणि हे कॉन्फरन्स ऑफ पार्टीमध्ये वेगवेगळे जे ॲग्रीमेंट होतात, ओके, हे आपल्या परीक्षेमध्ये जशास तसे विचारण्यात येतात. जसं की एक्झाम्पल बघू शकतो की आपण पॅरिस ॲग्रीमेंट 2015, पॅरिस इथे कॉन्फरन्स ऑफ पार्टी झालेली होती. पॅरिस ॲग्रीमेंटनी 2030 पर्यंत काही महत्वाचे आपल्याला काय सांगितलेले होते, टार्गेट दिलेले होते. हे टार्गेट आता भारतासाठी का महत्वाचे आहेत की भारताने हे टार्गेट 2023 मध्येच पूर्ण केलेले आहेत, राईट? ओके. याच्यानंतर वेगवेगळ्या कॉन्फरन्स आहेत. जवळपास आपण बघतो की COP 2024 मध्ये कुठे झालेली होती, हे महत्वाचं आहे, राईट? 2025ची COP कुठे होणार आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. 25ची होणार आहे ब्राझीलमध्ये. 2024ची कुठे झालेली होती? अझरबैजान, बाकू इथे झाली होती. मग या 2000च्या COP मध्ये काय काय महत्वाचे आउटकम्स आले होते हेही महत्वाचं आहे. त्याच्यानंतर 26वी ही आहे 29वी COP झाली होती 2024. 2025 मध्ये जी COP होणार आहे ती होणार आहे 30वी COP, okay, 30 conference of party. ही कशाची? United Nation Convention for Climate Change. मग ह्या गोष्टी आपल्याला माहिती असायला पाहिजेत, राईट? याच्यानंतर सोलार मिशन काय, ग्रीन हायड्रोजन मिशन काय, याच्यावरती डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. जैवविविधता काय आहेत, अभयारण्य काय आहेत, नवीन कुठली डिक्लेरेशन झालेलं आहे का, नवीन काही घोषणा केलेली आहे का, जुनं कुठलंही काढून नाही विचारत, नवीन काही घोषणा आहे का, नवीन काही चर्चेमध्ये आहे का, राईट? ग्लोबल क्लायमेट रिपोर्ट वेगवेगळे येत असतात, वेगवेगळे इंडेक्स येत असतात, जागतिक इंडेक्स येत असतात, हे आपल्याला माहिती असायला हवेत. याच्यानंतर विज्ञान व तंत्रज्ञानामध्ये ISRO mission, Aditya L1, Gaganyaan आहे, अपडेट्स त्याचे, ओके.
सोलार्स आपण बघू शकतो की सूर्याचा आउटर कोरोनाचा अभ्यास करण्यासाठी आपण आदित्य L1 mission पाठवलेलं होतं. गगनयान महत्त्वाचं आहे. DRDO प्रकल्प आहेत, मिसाईल्स आहेत, डिफेन्स टेक्नॉलॉजी आहेत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, रोबोटिक्स आहे, क्वांटम टेक्नॉलॉजी आहेत, महाराष्ट्रातील काही टेक्नॉलॉजी पार्क्स आहेत. ओके, हे आपल्याला करंट प्लस सायन्स लक्षात येतं, करंट प्लस सायन्सच्या दृष्टीने ते महत्त्वपूर्ण आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या दृष्टीने हे करंट अफेअर महत्त्वपूर्ण आहेत. आंतरराष्ट्रीय घडामोडीवरती सुद्धा प्रश्नांची संख्या आपल्याला वाढलेली दिसते. इंटरनॅशनल रिलेशन्सवरती करंटमध्ये प्रश्न येत असतात, लक्षात घ्या. G20 summit झाली होती भारतामध्ये, मग भारताचं आउटकम काय आहे G20 मध्ये? सगळ्यात महत्त्वाचं आपण India Middle East Europe economic corridor बनवलेला आहे. ओके, हे एक महत्त्वाचा आउटकम आहे. आणखीन असे वेगवेगळे आउटकम्स आहेत G20 मधले. ब्रिक्सचं एक्सपान्शन झालेलं आहे. सध्या मोदी SCO साठी चायनाला, सर्वप्रथम भारताचे प्राईम मिनिस्टर चायनाला चाललेले आहेत एवढ्या वर्षाच्या कालावधीनंतर. मग हे SCO महत्वाचं आहे. शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन नेमकं काय आहे? भारत सदस्य आहे का त्याचा? यस आहे. ब्रिक्समध्ये कुठले देश समाविष्ट झालेले आहेत, नव्याने कुठले समाविष्ट झालेले आहेत हे विचारलं जातं. ओके, युनायटेड नेशनच्या वेगवेगळ्या परिषदा आहेत. युनायटेड नेशन टोटल 6 बॉडीजनी बनलेली आहे. ओके, ह्या कुठल्या कुठल्या आहेत हे माहिती असणं आवश्यक आहे. इंडियाज नेबरहुड पॉलिसी, सार्क काय आहे, बिमस्टेक काय आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय करारांमध्ये भारताची भूमिका काय आहे, वेगवेगळे इंटरनॅशनल ॲग्रीमेंट आहेत, इंटरनॅशनल सोलार अलायन्स आहे, याच्यामध्ये भारताची किती महत्त्वाची भूमिका आहे, राईट. या अनुषंगाने आपल्याला आंतरराष्ट्रीय घडामोडीचे प्रश्न इथे विचार आपण केलेले असायला हवेत. महाराष्ट्राच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या दृष्टीने आपल्याला चालू घडामोडी बघायच्या असतील तर बजेट जे महाराष्ट्राचं आहे ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. नवीन योजना कुठल्या आहेत कृषीविषयी, महिलांविषयी, कल्याणविषयी, महिला कल्याणविषयी, शिक्षणाविषयी, पायाभूत सुविधा, काही नवीन अपडेट आलेले आहेत का हे बघून घ्यायचं आहे. जैवविविधता व पर्यावरणीय प्रकल्प कुठले आहेत याच्यावरती अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्रातील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार कुठले आहेत या पुरस्कारांवरती प्रश्न विचारला जातो. ज्ञानपीठ पुरस्कार महत्त्वाचा आहे. ओके, नॅशनल पुरस्कार जे आहेत, पद्म पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार हे महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये असे कुठले पुरस्कार दिले जातात, मग पद्म पुरस्कार महाराष्ट्रातील कुठल्या व्यक्तींना भेटलेले आहेत, ज्ञानपीठ पुरस्कार, ओके, पुलित्झर अवॉर्ड्स कोणाला भेटलेले आहेत, मग हे वेगवेगळे अवॉर्ड्स आहेत याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. क्रीडाच्या अनुषंगाने सुद्धा क्रीडामधील पुरस्कार, खेळाडू यांविषयी किंवा एखादा पर्टिक्युलर खेळ याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात परीक्षेमध्ये. ऑलिम्पिक असतील, आशियाई स्पर्धा असतील, कॉमनवेल्थ गेम्स असतील, भारताचे यश, ओके, त्याचे खेळाडू यांच्याविषयी प्रश्न विचारले जातात. नोबेल पुरस्कार 24-25चे आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. पद्म पुरस्कार 2025ची माहिती असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रातील व भारतातील महत्त्वाचे कोणाचे कोणाचे व्यक्तिमत्व जे आहेत, पर्सनॅलिटीज आहेत, या डेथ झालेल्या आहेत किंवा त्यांचं निधन झालेलं आहे, हे सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. आता करंट अफेअरमध्ये कशा पद्धतीने इथे रणनीती आपल्याला आखायला हवी, ओके, डेली करंट अफेअर करायला हवं आपण, राईट. करंट न्यूजच्या काही महत्त्वाच्या नोट्स आहेत, त्या शेवटच्या दिवसामध्ये जेव्हा तुम्ही करंट वाचता तेव्हा शॉर्टमध्ये लिहून घेत चला. काही आकडेवारी वगैरे असेल तर वीकली कंपायलेशन रिव्हिजन करत चला. मंथली PIB योजनाचा सारांश असेल तर ते वाचण्याचा प्रयत्न करा. करंट अफेअर स्वतंत्रपणे महाराष्ट्राला फोकस करा. ओके, कुठल्या महत्त्वाच्या संस्था आहेत, कुठल्या ऑर्गनायझेशन्स आहेत, कुठल्याला व्यक्तिमत्व आहेत किंवा कुणाला पुरस्कार मिळालेले आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा काही वेगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडल्या असतील त्या अनुषंगाने थोडंसं बघून जा. मागील एक वर्षातील सर्व स्कीम, रिपोर्ट आणि कमिटीज याचा तक्ता जो आहे तो तयार करा. वेगवेगळे इंडेक्स असतात, जसा की जागतिक हॅपीनेस इंडेक्स आहे तो बघा. ओके, वर्ल्ड वाईड काही महत्त्वाचे इंडेक्स आहेत, UN मार्फत काढण्यात येणार आहे, युनायटेड नेशन मार्फत काढण्यात येणार आहे, ते एकदा पाहून जा. दररोज 30 मिनिटं करंटला दिले तरी सफिशियंट आहेत. दर आठवड्याला शॉर्ट नोट्स तयार करायचे आहेत. महत्त्वाच्या घटनांचा एक टाइमलाईन चार्ट बनवण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि करंटचं सगळ्यात महत्त्वाचं, करंटमध्ये सक्सेस येण्यासाठी करंटचं रिव्हिजन. ओके, जसं जेवढं जास्त तुम्ही रिव्हिजन कराल तेवढं करंटमध्ये तुम्हाला तिथे यश मिळेल. आता लक्षात घ्या, येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला एक वर्षाचं करंट करायचं आहे, म्हणजे जुलै 2024 ते जुलै 2025 करंट अफेअर आपल्याला इथे करायचं आहे. आणि या करंट अफेअरच्या अनुषंगाने, चालू घडामोडीच्या अनुषंगाने काही टॉपिक्स महत्त्वपूर्ण आहेत. मला वाटतं की या टॉपिक्समधून परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतात, कारण मागील 10 वर्षांचा प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केल्यानंतर मला असं आढळून आलंय की हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत. ओके, कुठले कुठले चला बघूया. फक्त टॉपिक लिस्ट सांगेल, समजून सांगणार नाही. ओके, युनियन बजेट 2025 इकॉनॉमिक सर्वे इथून प्रश्न येऊ शकतो. महाराष्ट्राचं बजेट सुद्धा बघून जागा. इस्रोमध्ये आदित्य L1 आहे, गगनयान अपडेट. ओके, गगनयान महत्वाचं आहे, गगनयानचे अपडेट आहे. त्याच्यानंतर चंद्रयान 4, ओके, चंद्रयान 4 हे सुद्धा महत्वाचं आहे, हे सुद्धा बघून जा. COP 29 कुठे झालेली होती? बाकू अझरबैजानला झालेली होती. आता COP 30 कुठे होणार आहे? ब्राझीलमध्ये होणार आहे. क्लायमेट कॉन्फरन्स जी आहे, COP conference of party, ते बघून जा, त्याच्यामध्ये नेमकं काय काय झालेलं आहे. इंटरनॅशनल पॅनल फॉर IPCCचा रिपोर्ट बघून जा. ब्रिक्स, ओके, कुठले नवीन मेंबर जोडलेले आहेत. SCO मध्ये नेमकं काय घडामोडी झालेल्या आहेत. G20 विचारलेलं आहे, परंतु एकदा वाचून जा. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अपडेट काय असतील NEP चे, नक्की वाचून जा. PM सर्व घर मुफ्त बिजली योजना, ही योजना सुद्धा महत्वाची आहे, एकदा वाचून जा.
यानंतर ग्रीन हायड्रोजन मिशन आहे. ओके, एकदा फोकस करा नेमकं काय म्हटलेलं आहे. डिजिटल इंडिया ॲक्ट 2024चा आहे, हे एकदा पाहून जा. महाराष्ट्र जलयुक्त शिवार अभियान हे सुद्धा महत्त्वाचं आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने. ओके, नोबेल प्राइज 2024 आणि 2025चे एकदा पाहून जा की महत्त्वाचे नोबेल प्राइज कोणाला मिळालेले आहेत. Olympics, Asian Games, World Cup result सुद्धा एकदा बघा. पद्म अवॉर्ड 2025चे महत्त्वाचे आहेत. महत्त्वाच्या कुठल्या डेथ झालेल्या आहेत. ओके, आणि नियुक्त्या सुद्धा महत्त्वाच्या आहेत, जसं की नवीन कॅगची नियुक्ती झालेली आहे, Comptroller and Auditor General of India, election कमिशनरची निवडणूक आयुक्ताची नेमणूक झालेली आहे, राईट. ह्या नेमणुका ज्या आहेत त्या एकदा बघून जा, नेमकं नाव काय आहे, त्यांचं क्रायटेरिया काय आहे. कारण पॉलिटी प्लस करंट म्हणजे राज्यशास्त्र प्लस करंट याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे प्रश्न विचारले जात असतात नियुक्त्याबद्दल. ओके, वेगवेगळ्या संविधानिक संस्था आहेत त्यांच्या नियुक्त्या, त्यांच्या अध्यक्षांच्या नियुक्त्या, भारताचे शेजारी देश व जागतिक घडामोडी, चायना असेल, पाकिस्तान असेल, US election 2024चं झालेलं आहे, रशिया युक्रेन वॉर आहे. ओके, मी सांगितलेलं आहे कशा पद्धतीने प्रश्न इथे फ्रेम होऊ शकतो, या पद्धतीने ते पाहून जाण्याचा सराव करा, इथे पाहून जा. म्हणजे तुम्हाला परीक्षेसाठी कुठले महत्त्वाचे टॉपिक्स आहेत हे सुद्धा इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. करंट चालू घडामोडी या विषयामध्ये व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं WE ACADEMY application जे आहे तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन हे डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या विषयांचे कोर्स जसं की पॉलिटी असेल, इथिक्स असेल, या विषयांचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स जे आहेत तिथे उपलब्ध असणार आहेत. सोशोलॉजी PSIR optional सुद्धा तिथे लवकरच तुम्हाला उपलब्ध असणार आहेत, राईट. सर्वांना परीक्षेसाठी परत एकदा बेस्ट लक. शेवटच्या दिवसामध्ये करंट अफेअरचं महत्त्वाचं आहे रिव्हिजन करणं आणि मी सांगितलेल्या टॉपिक्स आणि महत्त्वाच्या 10 फ्लॅगशिप स्कीम्स आहेत, योजना आहेत, या एकदा ओव्हरलुक करून जा. एवढं करंट अफेअरसाठी केलं तर सफिशियंट राहील. म्हणजेच मुलांना एक एक्झॅक्ट वे भेटलेला आहे की करंटसाठी नेमकं हे हे टॉपिक वाचायचे आहेत. मोठे टॉपिक वाटू शकतात परंतु करंट अफेअरसाठी एवढं वाचायलाच हवं आहे. ओके, तर आपण इथे थांबूयात, आपण भेटूयात आपल्या पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.